रुग्णांची लूट थांबवा अन्यथा बेमुदत उपोषण, रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांचा जिल्हा प्रशासनाला अल्टिमेटम. सोलापूर जिल्ह्यातील विविध खाजगी हॉस्पिटलकडून महात्मा फुले जन आरोग्य योजना व इतर शासकीय योजनांचा लाभ रुग्णांना द न देण्याचे गंभीर प्रकार सुरू असून या माध्यमातून रुग्णांची लूट केली जात असल्याचा आरोप रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी केलाय. त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात अशा हॉस्पिटलची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. भोसले यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर पुढील आठ दिवसात चौकशी करून कारवाई केली नाही तर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व धरणे आंदोलन सुरू करणार आहे. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील. माझा प्राण गेला तरी चालेल, पण अन्यायाविरुद्ध लढा थांबणार नाही. त्यांनी सांगितले की महात्मा फुले जन आरोग्य योजना रुग्णांच्या उपचारासाठी आहे, पण अनेक हॉस्पिटल्सने ही योजना लागू असूनही रुग्णांकडून थेट रोख पैसे वसूल करतात. योजनांचा लाभ न देण्यासाठी खोटी माहिती देणे किंवा उपचार नाकारणे हे प्रकार चिंताजनक आहेत. प्रशासनानं याची दखल घ्यावी. या इशाऱ्यामुळे जिल्हा प्रशासनानं व आरोग्य विभागासमोर आता तातडीनं कारवाई करण्याचं आवाहन निर्माण झालंय. D S P news live Solapur जिल्हा प्रतिनिधी पिंटू शेगर.
सोलापूर शहरातील हॉस्पिटलमध्ये अनेक हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे, त्यासोबत आयुष्यमान ज- पंतप्रधान जनआरोग्य योजना आहे. या योजनेचा लाभ किती रुग्णांना मिळतो, किती रुग्णाला डा डावललं जातं याची माहिती प्रशासनाकडे आहे का? त्याच्यानंतर मा महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेमध्ये ज्या दिवशीपासून ॲडमिट करतो त्या दिवसापासून डिस्चार्ज होईपर्यंत सर्व उपचार मोफत असतात. परंतु ह्या महात्मा ज्योतिबा फुलेच्या ॲडमिट झालेल्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला ॲडमिट झालीपासून मंजुरी होईपर्यंत साधारणतः पन्नास हजार भरून पन्नास ते चाळीस हजार बिल भरून घेतात आणि मग मंजुरीला पाठवतात. या ठिकाणी सपशेल एका गरीब रुग्णाची लूट केल्याचा प्रकार या हॉस्पिटलने करत आहेत. असं न करता शासनाने जी योजना लागू केलेली आहे त्या योजनेच्या अनुषंगाने गोरगरीब पेशंट रुग्णांना उपचार देणं बंधनकारक असताना या ठिकाणी हॉस्पिटलच्या माध्यमातून लूट करण्याचं काम चालू आहे. धर्मदायक हॉस्पिटलच्या माध्यमातून धर्मदायकच्या अधिकाऱ्यांनी कधी महात्मा महात्मा ज्योतिबा फुले धर्मदाय हॉस्पिटलमध्ये दहा टक्के बेड राख वंचित आणि दुर्बल लोकांना असताना त्या ठिकाणी दहा टक्के लोकांना उपचार मिळतो का नाही मिळतो त्याचा कधी ऑडिट घेण्याचं काम या धर्मदायक हॉस्पिटलच्या माध्यमातून केलं गेलं का? ॲक्च्युली त्या ठिकाणी दहा टक्के बेड राखीव असताना त्या बेडमध्ये किती पेशंट तुमच्या रोज ॲडमिट आहेत याची माहिती त्या दर्शनी भागात लावली पाहिजे हॉस्पिटलने, तर लोकांना कळेल की बाबा या ठिकाणी उपचार मिळतो. मी का कागदपत्री करून खोटी माहिती देऊन काही उपयोग होणार नाही. त्यामुळे लोकांची लूट या ठिकाणी सपशेल सुरू आहे.
माझी या प्रशासनाला विनंती आहे की प्रशासन झोपा काढतंय का बाबा या भागामध्ये? राज्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये ही परिस्थिती, जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती, तर राज्यामध्ये काय परिस्थिती असेल? केंद्र सरकार, राज्य सरकार ओरडून ओरडून सांगून या ठिकाणी लोकांना उपचार मिळावा म्हणून योजनाचं जाहीर करतं, परंतु या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी दुर्लक्ष होत असल्यामुळे रुग्णांची या ठिकाणी भरमसाठ लूट होत आहे. या लुटीच्या विरोधात मी उपोषणाला बसलेला आहे. आमचे सहकारी आहेत, मी आहे. आजचा आपण एक दिवसीय उपोषण करतोय. जर प्रशासनाने या निवेदनाचा, या मागणीचा विचार नाही केला तर येत्या सोमवारपासून बेमुदत उपोषण करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.